कल्याण म्हणजे Shrikant Shinde आणि Shrikant Shinde म्हणजे कल्याण. कितीही ताकद लावा, निवडून येणार तर श्रीकांत शिंदेच. अगदी मतदानाच्या दिवसांपर्यंत शिंदे समर्थकांकडून दाखवण्यात येणारा हा कॉन्फिडन्स, शिंदेंची दोन टर्मची खासदारकी, या काळात त्यांनी मतदारसंघात पाडलेल्या निधीचा पाऊस आणि केलेल्या विकास कामं यांचा लेखाजोखा पाहिला तर कल्याणची निवडणूक वन साइड होईल असा सर्वांचाच अंदाज होता. त्यातही ठाकरे गटाकडून Vaishali Darekar यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तर शिंदेंच्या खासदारकीची हॅट्रिक फिक्स समजली जात होती. पण मतदान पार पडल्यावर लढत घासून झाली असून दरेकर शिंदेंना अनपेक्षित धक्का देऊ शकतात. मतदानानंतर कल्याणचा निकाल काय सांगतोय? शिंदेंच्या दोन टर्मच्या कामाकडे पाहून कल्याणकरांनी मतदान केलं की एकनिष्ठा पाहून दरेकरांच्या बाजूने पारडं जड केलंय, तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओतून. हॅलो, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. शिवसेनेत उभी फूट पाडणाऱ्या मुख्यमंत्री शिंदेंच्या मुलाची प्रतिष्ठा पणाला लागल्यामुळे कल्याणमध्ये धनुष्यबाणाचे की मशालीचे हात बळकट होणार यावर सगळा खेळ अवलंबून होता. मतदान झालं पण मतदानाचा आकडा कमालीचा घसरल्याने याचा मोठा फटका धनुष्यबाणाला बसू शकतो असं मत इथे स्थानिक पत्रकार व्यक्त करतायत. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत इथे 41.70% इतक्याच मतदानाची नोंद झाली. त्यातही अंबरनाथ मधून सर्वात कमी तर कल्याण ग्रामीण मधून सर्वात जास्त मतदान झालं. आता या आकडेवारीची नीट फोड केली तर आपल्याला थेट निकालापर्यंत पोहोचता येऊ शकतं. तर शहरी भागात धनुष्यबाण चालणार यांचे सर्वाधिक चान्सेस होते. शिंदेंनीही त्यासाठी बराच जोर लावला होता, पण मतदान झालंच नाही. त्यामुळे शिंदेंना जिथून होप्स होते तिथंच त्यांना खीळ बसली. कल्याण ग्रामीण मधून सर्वाधिक मतदान झालं असलं तरी इथं लढत निम्म्याला निम्मी अशी सुटणार असल्याने इथेही कल्याणचं चित्र फारसं स्पष्ट दिसत नाही. उल्हासनगरमध्ये धनुष्यबाणाला मोठं लीड मिळेल, पण कल्याण आणि डोंबिवलीच्या शहरी भागातून मशालीला झालेल्या मतदानातून ते भरून निघेल. थोडक्यात कल्याणचं मतदान घासून झालंय. मशाल किंवा धनुष्यबाण यापैकी कुणीही सरशी मारलीच तरी देखील विजयाचं मार्जिन फारच कमी असेल असा अंदाजही व्यक्त केला जातोय. भाजपने आधीपासूनच कल्याणच्या जागेवर दावा केल्यामुळे महायुतीत बराच वाद झाला होता. कल्याणमधील भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी धनुष्यबाणाचे काम करणार नाही असा पवित्रा घेतला. भाजपने आधीपासूनच कल्याणच्या जागेवर दावा केल्यामुळे महायुतीत बराच वाद झाला होता. कल्याणमधील भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी धनुष्यबाणाचे काम करणार नाही असा पवित्रा घेतला.
महायुतीतल्या या भांडणाचा फायदा दरेकरांना उचलण्याची संधी होती. काठावरची आणि भाजपकडे झुकणारी मतं आपल्याकडे शिफ्ट करून घेण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्नही केले. तर तुलनेने इथून महाविकास आघाडीने मशालीच्या बाजूने पूर्ण ताकद लावली होती. या सगळ्या गोष्टी मतदानाच्या दिवशीही दरेकरांच्या पथ्यावर पडताना दिसल्या. थोडक्यात काय तर Shrikant शिंदेंना कल्याण आरामात सुटेल असं जे काही वाटलं होतं त्याच्या अगदी विरोधी चित्र मतदानानंतर कल्याणमध्ये दिसतंय. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी कल्याणमध्ये बराच गोंधळ पाहायला मिळाला. ईव्हीएम मशीन बंद पडल्या, मुद्दामून काही विशिष्ट समुदायाच्या मतदान केंद्रावर खोळंबा करण्यात आला, तर कुठे बोगस मतदान होत असल्याच्या तक्रारीही झाल्या. याचा किती इम्पॅक्ट कलरवर होईल हे येत्या 4 जूनला स्पष्ट होईल. Shrikant Shinde यांच्या दोन्ही टर्म अत्यंत चांगल्या गेल्या. अनेक विकास कामं त्यांनी मतदारसंघात केल्याने आपले एक स्वतंत्र राजकीय अस्तित्व निर्माण करण्यात त्यांना यश आलं होतं. त्यातही स्वतः शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक प्रकारचा निधी श्रीकांत शिंदेंनी मतदारसंघासाठी आणला. त्यामुळे कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंची इमेज तशी चांगली राहिली. पण खरं गणित बिघडलं ते एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर. शिंदे पितापुत्रांनी पुढाकार घेऊन ठाकरेंवर अनेक शाब्दिक वार चढवले, जशास तसं उत्तर दिलं. याचा परिणाम असा झाला की मुंबईत ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची मोठी लाट तयार होऊन शिंदे पितापुत्र यांचे सॉफ्ट टार्गेट बनले. त्यामुळे Shrikant Shinde कामाचा माणूस असला तरी एकनिष्ठ नाहीये या एकाच गोष्टीसाठी श्रीकांत शिंदेंची खासदारकी धोक्यात येऊ शकते. त्यात कल्याणमध्ये एवढं काम करूनही भाजपने तिकीट अडवून धरल्यामुळे याचाही चुकीचा मेसेज मतदारसंघात गेला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. उद्धव ठाकरेंनी त्यात मोठी खेळी करत प्रस्थापित चेहरा शिंदेंच्या विरोधात न देता एक सामान्य माजी नगरसेविका महिलेला उमेदवारी देऊन शिंदेंविरुद्ध शिवसैनिक असं मतदानाचं नरेटिव्ह सेट केलं. त्याचाही मोठा फटका शिंदेंना मतदानाच्या दिवशी बसला असू शकतो. कल्याणमध्ये महायुती स्ट्रॉंग होती. Shrikant Shinde यांनी आपल्या 10 वर्षातील विकास कामाचं कॅसेट प्रचारात चांगलं वाजवलं होतं. भाजप आणि राज ठाकरे यांनीही शिंदेंसाठी सभा घेतल्याने मनसैनिकांचं लाखभर मतांचं इंजिन शिंदेंच्या पाठीशी लागलं. पण ठाकरेंच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेपुढे मतदानाच्या दिवशी काहीच टिकू शकलं नाही, असंही मत आता समोर येत आहे. त्यामुळे कल्याणची लढत घासून झाली असली तरी धनुष्यबाण सुटण्याऐवजी मशालीच्या प्रकाशाने कल्याण उजळलेले दिसेल अशी ही चर्चा कल्याणमध्ये आहे. त्यामुळे 4 तारखेच्या निकालात कल्याणकर कुठल्या शिवसेनेला कौल देतील, शिंदेंच्या की ठाकरेच्या? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन पॉलिटिकल व्हिडिओजसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.